अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त एक ऑगस्ट रोजी नाशिकरोड विभागात साजरा होणाऱ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक नाशिकरोड पोलीस ठाण्यात पार पडली. देवळाली गाव, सत्कार पॉईंट, बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या चार ठिकाणाहून रथयात्रा निघतात. यावेळी सर्व जाती धर्मातील प्रतिनिधींच्या उपस्थितीत शांतता आणि सुरळीत व्यवस्थेसंदर्भात चर्चा झाली. नाशिकरोड परिसरातून एकूण तीन तर उपनगर भागातून चार रथयात्रा निघणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनचे किशोर काळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक सूचना देण्यात आल्या. वेळ आणि मार्गाचे बंधन पाळण्याचे आवाहन करण्यात आले. पोलीस बंदोबस्त पूर्ण राहणार असून कुठलाही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास तात्काळ कळवण्याचे आवाहन करण्यात आले. डी सी पी किशोर काळे यांनी उभयतांना कायद्याच्या चौकटीत राहून सकारात्मकतेने साजरी करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे आभार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या बैठकीस महापालिकेच्या विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पो- निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हे शाखा निरीक्षक बाळासाहेब नाईकवाडे, गोपनीय विभागाचे विशाल साळुंखे, वैद्यकीय आणि महावितरण विभागाचे अधिकारी तसेच विविध समाजबांधव उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.